रामकृष्ण हरी. वाल्मिक पठारावरती ह्या आपल्या आई विठलाई देवीचं मंदिर तुम्हाला दाखवतोय. हे मंदिर लाकडाचं पूर्ण आतून नक्षीकाम आहे. ह्या मला तर वाटतं आता ह्या पूर्ण या भागामध्ये असलं मंदिर म्हणजे बघायला भेटणार नाही. तुम्ही वाल्मिक पठारावरती कधी आला, वाल्मिकीचं दर्शन घ्यायला आला तर अवश्य भेट द्या. ह्या लाकडाचं कोरीव काम केलेलं आहे. तुम्ही बघा, हे अतिशय सुंदररित्यानं कोरीव काम आहे. आत्ताच्या सध्याच्या ह्याच्यामध्ये असली मंदिरं बघायला भेटत नाहीत. आता प्रत्येकजण मार्बलचं, ह्याचं, RCCचं बांधतात, पण आता हे आमचं जुनं मंदिर पूर्ण कोरीव काम, कोरीव लाकडं आणि ह्या मंदिरात आलं तर तुम्हाला अतिशय आनंद आणि आनंदाचं वातावरण भेटतंय. बसलं तर म्हणजे आनंद वाटतंय. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या आणि तुम्हाला पूर्ण डिझाईनमधलं खांब, हे लाकडं पूर्ण दिसतात बघा. ही जुनी पुराणी लाकडं आहेत. अतिशय कोरीव कामाने हे सजलेलं मंदिर आहे. आतून पूर्ण लाकडाचं मंदिर आहे. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु कधी तुम्ही वाल्मिक पठारावरती वाल्मिक दर्शनासाठी आला तर ह्या मंदिराला अवश्य भेट द्या. आत आला तर तुमचं मन शांती होईल. 5 मिनटं बसा, तुम्हाला कसं वाटते बघा. हे दरवाजा बघा, किती लाकडाचा कोरीव नक्षीदार असा केलेला आहे. आत आपल्या आई विठलाई देवीचे नवला आहे. आई विठलाई देवी, केदारबाई यांच्या मूर्त्या आहेत. सुंदर आत पण कमानी वगैरे आहे. आणि आता असलं मंदिर बघणं मुश्किल आहे.